बाय Bye कर डॉगीला, Bye doggy.
Dodi bye. Bye. Do. Hi.
नमस्कार मंडळी, शुभ दुपार.
चला चला चला.
दुपारचे वाजलेले आहेत. हो चला चला चला. तर
आई.
हां, तर दुपारचे मंडळी आता 2 वाजलेत आणि ॲक्च्युली जेवण वगैरे उरकलं आहे.
चला. आई. आई.
तर आता थोडं जंगलात चाललेलो आहे आम्ही रोवणाच्या शोधात, म्हणजे अळंबीच्या शोधात. बघूया काय मिळतं का. बंटी असणार आहे सोबत. अवनीला थोडंसं फेरफटका मारवतो आहे, कारण अवनीला कसं आहे, घरातून निघताना थोडं इकडे तिकडे फिरवलं की तिला बरं वाटतं. जंगलात तर घेऊन जाऊ शकत नाही, मग इकडे तिकडे गेलं की जरा बरं आहे. तर चला मंडळी निघूया. बंटीकडे जातो, त्याला भेटतो आणि मग जाऊया थोडं जंगलात फेरफटका मारायला.
चला.
चला चला,
आई. डॅडी.
डेजी पण ये.
चला.
हा आमचा ब्लॅकी.
आई.
चल चल.
बेसी. तांताई.
चालतोय.
बत्ती. बाय.
बाय.
अल्ला. ताताई. कोणाई.
पण नाही, पावसातून जेव्हा बाहेर फिरायला जातो ना तेव्हा हाच एक मोठा प्रॉब्लेम आहे की पाय कुठल्या दगडीवर ठेवायचा. त्यामुळे शक्यतो दगडीवर पाय ठेवायचाच नाही, बाजूला ठेवायचा मातीवर आणि चालायचं ना म्हणते, नाही तर पडला की मग हाडं बाहेर गेला मग कामातून. त्यामुळे पावसाळ्यातून असं सह्याद्री जंगलात फिरताना काळजी घ्यायची, उगाचच घाई करायची नाही आणि पाण्याचं जिथे ठिकाण आहे तिथे तर अतिपणा करायचाच नाही, लांबच राहायचं, लांबूनच मजा घ्यायची. तर हे पण पाण्याचंच ठिकाण आहे. तर इथे सगळ्या दगडांवरती आलाय शेवाळ. हा कातल एक इम्पॉर्टंट पॅच आलाय आमच्या <laughs> ट्रेकमध्ये.
साईडनेच जाऊया.
तर इथून जरा चुपचाप जायला लागेल. ह्या अशा दगड्या असतात ना, ह्या हा भरपूर बेकार.
तर म्हणजे
हो हो सावकाश. इकडे बघा, हे असूल आहे, फुलं आलेत आता दिवाळीमध्ये, दिवाळीच्या नंतर ना रे भात कापणीला, हे गवत कापणीला आहे ना, ही असूलचं फळ चांगलं तयार होतं. आंबट गोडाचं फळ असतं मस्त. या बाजूला दिसतंय का, हे कुंफळ आहे, कुंफळाचं झाड. तर हे जे कुंफळ असतं ना ते धान्यामध्ये वगैरे टाकलं जातं, जेणेकरून धान्य आहे ना खराब होत नाही. तर असं हे कुंफळचं झाड तुम्हाला माहिती आहे की नाही जरा कमेंट करून सांगा बरं. सगळीकडून पाणीच पाणी, पाऊस भरपूर पडतोय. या साईडून पाणी आलंय, या बाजूने पाणी आलंय. हे बघा, हे सगळं वरच्या डोंगरातलं पाणी. भेटलंय काय? आलो आलो. काय राजू? आलो आलो.
राजू भेटला.
राजू
हा बघा, हा राजू
आईच्या गावात पल्ला.
पावसाळ्यातनच दिसतो आपल्याला, उन्हाळ्यातून कुठे जातो माहिती नाही.
जाऊ दे त्याला, जाऊ दे, कुठे जातोय तो जाऊ दे.
जा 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 जा.
घे बांध घे, घे घे बांध घे. वाटला वाटला फिरतोय, जाऊ दे त्याला, जातोय तो.
तर ॲक्च्युली लहानपणी याला आम्ही पकडायचो आणि मग खेळायचो त्याच्यासोबत. आता त्याला सोडून दिलाय, आता मोठे झालो आम्ही. घनदाट जंगलात एकदम आता आलेला आहे आणि संध्याकाळचे आत्ता आहेत ना लगभग 3:30 वगैरे वाजलेत, पण काळोख बघा किती वाटतोय, भयंकर एकदम. जंगलात आलो एकदम, आता आतमध्ये जंगलात आलो आहे आणि पूर्ण काळं कुट्ट वाटतंय. पाऊस जरासा थांबलाय, छत्री घेऊन आलोय पण काय छत्रीचा काय फायदा नाही. या जंगलातनं जेव्हा वाकून वाकून तुम्हाला जायला लागतं ना तेव्हा छत्री बंदच करायला लागते. पण ठीक आहे, थोडासा सहारा म्हणून छत्री आणलं आहे, कारण आता संध्याकाळी घरी पोचणार तेव्हा आंघोळ तर करायचीच आपल्याला, पण जास्त भिजायला नको म्हणूनसाठी छत्री आणलं आहे. तर ॲक्च्युली फेरफटका तर मारतोय आपण जंगलामध्ये, पण अजून काय आपल्या हाती काय लागलेलं नाही आहे. एक फक्त राजू लागला. राजू म्हणजे खेकड्याचाच प्रकार असतो. पावसाळ्यामधून तर राजू बाहेर येतात, नंतर उन्हाळ्यात कुठे जातात देव जाणे. असावा सुंदर
बंगला
रोवनांच्या बंगल्यावर,
शिकल्यांचा मजला.
वा वा, रोवनांच्या बंगल्यावर चुड्या छान छान. खाल्ल्या कुर्णा जाव्या खालून.
अरे बाटल्यावरून
चालेल चालेल, वाटण चल इथून मग खाली हो वाटण. हा इकडून एक पाण्याचा प्रवाह आलेला आहे, हा बघा, तो जातो थेट आमच्या खालच्या ओढ्याला, तिकडे गेला बघा. तर आता जंगलातून खाली खाली आलेला आहे रोवनांच्या शोधामध्ये, पण काय रोवणे काय भेटलेले नाहीत. काय करतोयस?
छत्री नाही आणली,
हा हा, नॅचरल छत्री.
छत्री घेतो. छत्री जरा बरं वाटतं पाण्याखाली.
हो अरे कसली पसरली चवई.
एक नंबर.
तर ही चवई रानटी केळी आपण बोलू शकतो.
तर पार्टी केली तर आपल्याला प्लेटीची गरज नाही,
हा प्लेटची गरज नाही, मस्त आहेत एकदम बघा, नाही फाटत हो.
असं लगेच फाटत पण नाही.
केळीच्या पानापेक्षा ही जरा मजबूत असतात आणि मस्त आहे एकदम, कडक कडक, एक नंबर. चला निघायचं पुढं, चला.
चला चला जाऊया.
इकडे ढाण्याची भाजी बघा किती आहे. ढाण्याची भाजी पण छान लागते, याच्यामध्ये चण्याची डाळ वगैरे जर टाकलीत तर खायला एक नंबर. वर कुर्णाकडे चल.
हा जाऊया तिकडे, जाऊया. काहीतरी. अरे इकडे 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 एक नंबर.
काय आहे? अरे इकडं पण एक आहे बंटी, इथं पण एक दिसले, वर भरपूर आहेत.
हा हे बघ, हे बघ काय बघतोस काय, हे बघ.
काय बोलतोस? कडक यार कडक.
गावात
ज्या कारणासाठी आपण आलो होतो ते बघा, एक नंबर. रोहन आहेत रे, ताजे आहेत ना, कामाचे आहेत काय?
आहेत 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 आहेत, मोठी पण आहेत रे.
हा ना, एक काढून बघ ताजा आहे काय.
बघूया काढून.
खाली पण एक दिसलंय मला.
तीन आहेत म्हणजे आजूबाजूला असणार, मे बी उद्या पण येतील थोडंफार.
नाही
आहेत आहेत, ताजी आहेत. मुळासकट काढ. ताजी म्हणजे आजचीच आहे सकाळची. एक अरे कडक आहेत.
एक नंबर. ओ सॉरी सॉरी, पडलं.
सोड सोड. हे बघा एक नंबर. हातातून सटकलं ते पडलं, पण एक नंबर आहेत. मोठी मोठी तीन भेटलेत.
ठीक आहे छत्री छत्री
हां एक नंबर. हे दुसरे तुटलेलं पण घे खालू ना, कडक.
तो पहिला निकालताय ना, बढिया आहे.
हां तिथलं पण काढ. कडक कडक. ॲक्च्युली ना शोधल्याने देव मिळतो तसा प्रकार झाला आमचा काहीतरी. <laughs> शोधून शोधून भरपूर तर कमी नाही फिरलेलं आहे.
भरपूर फिरलो,
फेरफटका मारत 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 हे तिसरं,
हे थोडं हे झालंय,
हे थोडंसं खराब झालेलं दिसतंय. ठीक आहे बघूया.
बघू अंदर इकडे जरा फिरतो.
असे तीन इथे इथे काय ते बघ समोर दिसलं, समोर पांढरं पांढरं एक आहे ते.
हा हा दिसलं.
ते एक गेलं रे, तेव्हा लेफ्ट साईडला दोन होती बंटी, दिसली का?
हा रे
पाबलली,
कालची आहेत ती
ती कालचीच असणार. पाबलली म्हणजे खराब झाली. इकडे एक आहे, एकच दिसतंय पांढरा. हे ठेवतो इथे, आजूबाजूला नजर मारूया. हां हे चांगलं आहे ना?
चांगला.
अरे हे मस्त आहे, एकदम ताजं. अरे ॲक्च्युली कसं आहे, ही फिरुस्ती वाटतायत ना रे, कारण इकडे 2-3 होती, इथं एक होतं, तिकडे दोन आहेत बंटीच्या इथे, ती खराब झालेत.
हा हे बघ,
कसं आहे म्हणजे दोन चार जरी रोवणं भेटली ना तरी पण जाम भारी वाटतं. कारण कसं आहे ॲक्च्युली त्या गोष्टी जंगलात शोधल्याने मिळतात, आणि जेव्हा असं आपण मेहनत करून शोधतो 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 त्याच्यानंतर असं काही गोष्टी मिळतात तेव्हा तो काय आनंद असतो तो काय <laughs> वेगळाच आहे. चला फायनली टोपीमध्ये ठेवलेली आहेत <laughs> रोवणं, आणि आता पुढे पुढे चाललेलं आहे. चला मंडळी, कसं जंगलात फिरताना वाटा बिटा बघायच्या नाही, वाटा आपण बनवायच्या.
आता आपण बनवायला.
हा बघा कसा वाकून वाकून जातोय.
अरे मेला हा घोटवला आहे, भीती वाटतंय.
गोटवाला आहे, गोटवालापासून सांभाळा. आयुष्यात <laughs> जंगलात फिरताना सगळं काय चालेल, पण ही घोटवलाची वेल नको. ही दिसतात विड्याच्या पानासारखी ही घोटवलाची वेल, आणि ही बरोबर ना वाटेवरच असते आणि फाडून टाकते पूर्ण. हो मी नेहमी दाखवतो तुम्हाला. हे दिसतंय का, हे घोटवल्याची वेल आहे, समोर दिसतंय ना, ही लॉकडाऊनमध्ये लागलं आहे घोटवल्याची वेल मजबूत. तर त्याचा अजून निशाण आहे, आता कधीपर्यंत आयुष्यभर राहील वाटतं तो. अरे मी आलास नेतोस कुठं? हे बघा इकडे भारंगी आहे, जून झाले आता, तर याला फुलं वगैरे येतील, त्याच्यानंतर फुलांची पण भाजी छान होते. पानं बघा आता कालपट पडायला लागली, म्हणजे जून झाली.
चला मंडळी, बरंच सारं फिरलो, जी काय रोवणं मिळाली ती घेतलेली आहेत आणि आता निघालो आहे परतीच्या प्रवासाला. तर गवत भरपूर वाढलं आहे, सुकसुक करत सुकसुक. अशा गवतातून चालतो ना तेव्हा जरा पायाकडे लक्ष असणं खूप गरजेचं आहे. जंगलातून फिरणं खाऊ नाही कधी कधी. <laughs> पाणी बघा, त्याच्यामध्ये गवत पण आहे, पाणी पण आहे, सगळं काय आहे. चला बाबा, सेफ झोनमध्ये आलेलं आहे, सेफ झोनमध्ये आलेलं आहे आपण. हां, ही बघ भाजी खापऱ्या. हां, भरपूर भाजी आहे. खापऱ्या, पत्री किंवा खापऱ्या. चला मंडळी, जंगलातून आलेलो आहे घरी फेरफटका मारत मारत. <laughs> आता थोडीशीच रोवणं आहेत, ती रोवणाची मस्त भाजी करूया, कांदा वगैरे टाकून छान लागते. या वर्षीची जे काय नवं बोलतात ते आपण रोवणांचं नवं करणार आहे. तर आता पहिलं तर आंघोळ वगैरे करून घेतो जरा आणि नंतर मग ह्याची भाजी करूया. मस्त मटणासारखी भाजी लागते. तर मंडळी इकडे बघताय, ही आहेत रोवणं. म्हणजे आपल्याला तीनच रोवणं भेटली, चार भेटलेली, एक होतं ते थोडंसं खराब होतं आणि बाकीची 3-4 होती ती एकदम पाबलली होती. पाबलली म्हणजे खराब झाली होती. तर ही रोवणं शक्यतो हे जे आपण गरम पाणी घेतलं आहे, गरम पाण्यातून एकदा काढायची आणि त्याशी बारीक बारीक करायची. हे बघा, असे बारीक बारीक भाग करून घ्यायचे. इकडे आपण एक डिश घेतलं आहे, तर इकडे गरम पाण्यातून हे काढतो आहे आणि त्याला असं बारीक बारीक करायचं आणि धुवून घ्यायचं चांगलं. याच्या ॲक्च्युली वरच्या भागाला काय ना, डेटाला खाली तळाला आहे ना माती असते, ती माती वगैरे चांगली साफ करून घ्यायची असते. अशा प्रकारे हे पूर्ण साफ करून घ्यायचं. डेटाचं कशी माती पूर्ण काढून टाकायची अशी, हे बघा. आणि मग डेटाला पण बारीक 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 करून घ्यायचं.
बाय.
हे बघा, असे बारीक.
पप्पा.
जंगलात गेल्यानंतर रोवणं म्हणजे मिळणं पण मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यानंतर मिळाल्यानंतर खायची मजा मात्र भारी असते. तर इकडे आपण हे रोवणं आहेत ना घेतलेले आहेत बारीक करून, आता याला फोडणी द्यायची आहेत. ॲक्च्युली ही रोवणं जर जास्त राहिली असती ना उद्यापर्यंत पूर्ण काळी झाली असती आणि खराब झाली असती. तर आपण आज गेलेलो नशिबाने तर ती 3 तरी भेटली, नाही तर सर्वच खराब झाली असती. रोवणं आता साफ करून झाले तर आता याला फोडणी द्यायची.
टोप तापलाय, तेल घालून घेते.
कांद्यामध्ये फोडणी असणार आहे. गोळा, हो गोडा मसाला आहेच आपला.
हो, वाटण पण घालायचं, गोडा मसाला. तेल तापलाय, कांदा घालते. कांदा मस्त परतून घेऊया. कांदा मस्त भाजलाय, वाटण आपला गोडा मसाला घालते थोडासा.
परतून घेऊया आपण. वाटण परतून घेतलं, आता लाल तिखट आणि हळद घालूया. आपला गडशीबंधू मसाला आणि थोडीशी हळद. गोडं वाटण टाकलं, त्यामध्ये मीठ आहे तर थोडंसं मीठ टाकते, नंतर लागलं तर घेऊ आपण. आता हे सगळं परतून घेऊया आणि मग रोवणं घालूया. थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी घातलं आहे, एक कड काढूया याला उकळी आणि मग रोवणं घालूया. मस्त कड आलाय आणि तेल पण सुटलंय वाटणाला. आता हे रोवणं घालून घेऊया. आता स्लो इस्तो करूया एकदम निखाऱ्यावर आणि आपण झाकण मारून ठेवून देऊया वाफायला. 5 ते 10 मिनिटात रोवणं तयार होतं. जास्त ढवळत नाही राहायची भाजी, नाही तर हे कुस्करतील रोवणं म्हणून.
रोवणं पूर्ण कुस्करून जातील, पाणी पाणी होईल.
हां, म्हणून मग थोडंसं फक्त परतून घ्यायचं असं आणि झाकण मारून ठेवायचं 5 मिनटं.
इस्तो जरा कमी करायची.
स्लो. हो,
5-6 मिनटं झालेत, तर आता भाजी आपली तयार झाली बघा.
मस्त झाल्या.
हो हां हो, कारण हे रोवणं पटापट शिजतात.
ढवळत नाही आहे मी, अशीच काढून ठेवते.
उतरून ठेव फक्त.
हो.
भाजी तर मस्त तयार झाले, थोड्या वेळामध्ये जेवू. आता संध्याकाळचे 7-7:30 वाजलेत, तर 8-8:30ला गावाला जेवतात.
भाजी भाजी.
जेवणाची वेळ झालेली आहे मंडळी आणि बाहेर बघताय जोरदार पाऊस आलाय. हा बघा, दिवसभर पाऊस असाच आहे, जोरदारच. तो काही कमी होतच नाही, थोडाफार कमी होतो, रिमझिम रिमझिम पडतो, परत जोरात येतो. आणि इकडे हा दुकोट केलेला आहे. गावाला शक्यतो आहे ना पावसाळ्यातून बऱ्यापैकी मच्छर येते. ही ॲक्च्युली जर 6 ते 7:30 8पर्यंत जर अशी दुकोंडी असेल तर मग मच्छर थोडी कमी येते. तर आता ही तिच्या धुराने कशी मच्छर पळून जाते, एवढी नाही आहे पण हां थोडीफार जी काही मच्छर आहे ती कशी याने पळून जाते. तर इकडे बघताय ही आहे रोवणाची भाजी, भात आणि चपाती बनवलेली आज, आणि डाळ वगैरे आपण नंतर घेऊ. काय खाते अवनी? भात का खाते?
भात डाळ.
या मंडळी जेवायला या. या वर्षीची पहिली रोवणं. आईने वाटतं चितल्या खाल्ल्यात ना आई?
हा, रोवणं पण खाल्ली.
हा, आईने खाल्लेल्या, मी पहिल्यांदा खातोय.
सॉलिड झाले एकदम मटणासारखे. व्हेज लोकांसाठी चिकन मटन म्हणायला काही हरकत नाही, अशी ही गावची रोवणं असतात अळंबी. तर जंगलामध्ये गेलो होतो, लकीली आपल्याला रोवणं वगैरे मिळालेत. तर आता जेवायला बसले मंडळी, तुम्ही पण जेवायला या. बाहेर मस्त पाऊस पडतोय मुसळधार. तर चला मंडळी जेवून घेतो. तर आतापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. गावाकडची रोवणं वगैरे तुम्ही अशी अळंबी जी बोलतात बरेच जण, ती जाऊन जंगलात काढता की नाही, अशा काही आठवणी असतील तरी कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.